Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे आणि आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि येणारं नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचं, धनधान्याने भरलेलं असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला काही सेवा करायची असतात, त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट किंवा समस्या ह्या आल्या नाही पाहिजेत. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री आपल्या घराबाहेर ही एक वस्तू फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, अडचणीत ह्या सगळ्या दूर होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे जे नवीन वर्ष आपलं सुख समृद्धीचं, भरभराटीचं झालं पाहिजे असं प्रत्येकाच्या मनातमध्ये इच्छा असतं. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहिली पाहिजे अशी सुद्धा प्रत्येकाची इच्छा असते. आणि जर आपली सुद्धा अशी इच्छा असेल तर ह्याच्याकरता आपल्याला सेवा तर करायच्याच असतात, कारण हा पवित्र महिना मार्गशीर्ष आहे. पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करणे गरजेचं असतं, कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि अशा समस्यांपासून मुक्तता मिळण्याकरता आपल्याला काही उपाय करणं फार गरजेचं असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत. हे का होतं तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे होत असतं किंवा बऱ्याचदा आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा उद्भवतात. जसं की जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा जर आपल्या घराला नजर लागली असेल तरीसुद्धा आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. समस्या म्हणजे आपल्या घरामध्ये जे सारखी भांडणं होत असतील, कलह होत असतील, सारखं आजारपण येत असेल, मुलांचं एक दुसऱ्यांशी पटत नसेल किंवा नवरा बायकोंचं एक दुसऱ्यांशी पटत नसेल, अशा विविध प्रकारच्या समस्यांनी माणूस घेरलेला असतो. त्याचबरोबर आर्थिक अडचणीसुद्धा आपल्या घरामध्ये लग फार येत असतील, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, तर जर अशा प्रकारच्या काही समस्या तुमच्या घरामध्ये सुद्धा उद्भवत असेल तर हा अतिशय प्रभावी असा उपाय. आणि ह्या हा आजपासून जे आहे नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि आपलं नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं जायला पाहिजे, हा करता प्रत्येक जणाने हा प्रभावी उपाय आज नक्की करा.
तर चला जाणून घेऊ घेऊया तो कोणता उपाय आपल्याला करायचा आहे ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे खडे मीठ आणि तुरटी ह्या दोन वस्तू लागणार आहेत. खडे मीठ आणि तुरटी हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कारण मीठ आणि तुरटी हे दोन्ही माता लक्ष्मीचे भाऊ आहेत. म्हणजे मीठ म्हणजे दाता आहे आणि तुरटी म्हणजे विधाता आहे. आणि म्हणूनच जे आहे ज्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्या वस्तूंपासून जर आपण काही उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतो. आणि मीठ आणि तुरटीचा जो उपाय आहे वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाच्या ह्या वस्तू आहेत. ह्या वस्तू जर आपण ह्या वस्तूंपासून जर आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे ते दूर करण्यामध्ये खूप मदत ही आपल्याला मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला ह्या दोन वस्तू वापरून आज हा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर आपल्याला थोडंसं खडे मीठ आणि त्याचबरोबर थोडीशी तुरटी आपल्या उजव्या हातामध्ये घराय घ्यायची आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये म्हणजे प्र घराच्या प्रत्येक कोपऱ्यापासून सगळीकडे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन आपल्याला उभं राहायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं आपल्याला पाच वेळा हे तुरटी आणि जी मीठ आहे हे ओवाळून टाकायचं. आणि मनामध्ये आपली ही भावना असली पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारे जेवढं पण संकट आहेत, अड अडचणी आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे, कोणत्याही प्रकारचे जी नकारात्मकता ती सर्व ह्या मीठ आणि तुरटीबरोबर मी काढून टाकलेली आहे. ह्या भावनेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त कोणताही उपाय करताना आपल्याला कोणी पाहणार नाही, कोणी आपल्याला हटकणार नाही, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि कोणताही उपाय करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने करायचा, तरच आपल्याला त्याचा चांगला परिणाम हा मिळत असतो. आणि त्यानंतर ओवाळल्यानंतर जे आहे आपल्याला हे घराच्यापेक्षा लांब नेऊन टाकून द्यायचं. फक्त टाकताना काळजीही घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय नाही पडला पाहिजे, कारण आपल्या घरामधली आपण नकारात्मकता बाहेर फेकून दिलेली आणि ती दुसऱ्याला आपल्यामुळे त्रास झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि हा आहे ह्या नवीन वर्षाचा पहिला दिवस. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर अतिशय प्रसन्न होणार आहे आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा असतो. त्याच्यामुळे प्रत्येक जणाने हा उपाय करा, ज्यामुळे जे आपल्या घराची, आपली, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. आता हा उपाय कधी करायचा? तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी म्हणजे पा साडेपाच वाजल्यानंतर तुम्ही कधीही करू शकतात. तर नक्की करा, तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा हा मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.